T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायवाडी येथील इयत्ता सातवीतील विद्यार्थी रामाशंकर पवार यांनी यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव अंतर्गत पुणे जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धा बालेवाडी येथील छत्रपती शिवाजी संकुलात मैदानी स्पर्धेत थाळीफेक प्रथम क्रमांक, लांब उडी द्वितीय क्रमांक, शंभर मीटर धावणे तृतीय क्रमांक यामध्ये क्रमांक पटकावल्याबद्दल माननीय श्री रमेशजी चव्हाण, जिल्हा परिषद पुणे, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. उपस्थित मान्यवर हवेली पंचायत समितीचे माननीय उपसभापती सनी काळभोर, ग्रामपंचायत सदस्य भरत काळभोर, नागेश काळभोर, अमित काळभोर, शुभम धावणे, शिक्षक गणेश खाडे सर मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.